निवेदन देण्यात आले, प्रमुख मागण्या काय होत्या, काय विषय, काय सांगतात?
हे आज निवेदन जिल्हाधिकारीला देण्यात आलेलं आहे. सगळे आमचे शहराचे नगरसेवक मिळून एक निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये हे उल्लेख आहे की काल बाढ जो आलेली आहे, पूर सिटीमध्ये सगळं नुकसान झालेलं आहे, ते भरपाई द्या म्हणून ते निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारीला. त्वरित पंचनामे करून मदत देण्यात यावं म्हणून. शहराचे नुकसान जसं की आपला स्वस्तीनगर, खडकपुरा, गाडीपुरा, बिलालनगर, हिलालनगर, पाकिजानगर हे सगळ्यामध्ये जो नदी काठेत जो आहे ते जवळ ते नुकसान पुरकं झालेलं आहे, ते भरपाई करू म्हणून सगळे आमचे नगरसेवक सगळे मिळून काँग्रेस पार्टी, शहर काँग्रेस पार्टी के तरफ से देण्यात आलेलं आहे.
आता कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं आणि मागच्या वेळेस जे पैसे राहिले होते ते पण पूर्ण दिले म्हणून त्यांनी सांगितले. आणि हे वेळेस जे नदी काठचे जे पूरग्रस्त बाधित झालेले आहेत त्यांना 8 दिवसात पैसे मिळणार असं आम्हाला आश्वासन दिलं आणि 8 दिवसात नाही मिळाले तर परत आम्ही येऊन भेटून त्यांच्यावर प्रेशर आणू आणि सर्वांचे पंचनामे करून आणि खडकपुऱ्यामध्ये जे मुलगा गेलेला आहे पंचनामा न झाल्यामुळे त्याला कमी पैसे मिळणार आहेत, ते मुख्यमंत्री सहायता निधीमधून पैसे मिळवून देणार आहोत.
खडकपुरा मेलेलं आहे.